होते दिले, बाहेर बघायला लावले आणि घर बांधायसाठी लोन पत्रात पाडायचं होतं, पण आता नवऱ्याचा जॉब गेला तर मग घरात एकत्र कुटुंब आहे आणि पैसा पाण्याला कुठूनच यश येईल.
बरं, राहायला कुठे आहात तुम्ही?
बोपोडी.
बोपोडी. तुमचं नाव काय आहे?
संगीता सचिन मोहिते.
संगीता मोहिते. योगानुष्ठ प्राप्तेषु संपूर्ण रक्षतुं दिव्यानं कार्यवाच्यातून योगवाच्यातून दिव्यानं कुरु स्वाहा. बरं, मिस्टरांचा काय प्रश्न होता?
मिस्टरांचा हा प्रश्न आहे की त्यांच्या कामामध्ये ना त्यांना म्हणजे कामात असं गेलं की लक्षात काय राहत नाही, सुन्न होतं डोकं.
बरं.
आणि त्यांचे आजूबाजूला जी लोकं आहेत ना ती असं दाखवून देतात की ह्याला काहीच येत नाही. दोन वर्ष झाले नवीन ठिकाणी लागले.
बरं. अजून पुढचा काय प्रश्न आहे?
पुढचा प्रश्न असा आहे की माझे चुलत सासू सासरे गावी असतात कोकणात, तर ते आता बरेच वर्ष इथं होते मुंबईला, आता ते कोकणात आले. तर आम्ही एक दोन ठिकाणी पाहिलं होतं तर आम्हाला कळाले त्यांनी आम्हाला चारलं वगैरे आणि केलं, त्याच्यामुळे माझे सासरे वारले, दीड वर्ष झाले.
बरं.
तर आता आम्हाला गावी जायचं आहे. आम्ही गावाला जी राखण देतो, आमची तीन राखणी असतात, होळीची असते, दसऱ्याची असते आणि एक मे महिन्यात असते.
बरं.
तर मग आम्ही ती तिथं जाऊन देत नाही त्यांच्या भीतीने की काय करतील काय, तर आम्ही ती इथनंच देतो म्हसोबाच्या दारातनं.
बरं.
तर ती तिथपर्यंत पोच होते का आणि आम्ही गावी गेले तर पुढे काही संकट परत ते काही आम्हाला करून ठेवतील का, ही एक आम्हाला भीती आहे.
प्रश्न सांगा मला, अजून काय आहे?
प्रश्न आता शेवटचा असा आहे की माझी पाठ, मला वारं आहे चतुर्शृंगी यायचं, तुम्हाला ते माहितीच असेल, पण माझं मी व्यानमाळ करून घेतली, पण त्या गुरुनी मला पाहिजे तसं कानमंत्र गुरुमंत्र काही दिलं नाही आणि अजून पण खेळवतच आहे. तर माझ्या पाठीत असं रोवल्यासारखं होतं आणि माझा उजवा हात आणि उजवा पाय सुन्न होतं.
बरं, तुमचं माहेर कुठलं आहे?
मी यू पीची आहे प्रॉपर, पण इथं पप्पा आर्मीमध्ये होते, औंध औंध रोडला, भाऊ पाटील रोड, माहेरापासून जवळ आहे.
आणि सासर कुठलं आहे?
सासर रत्नागिरीचं, लव्ह मॅरेज आहे माझं.
बरं, तुमचे कुळदैवत काय आहे?
माहेरचं का सासरचं?
सासरचं.
सासरचं सालबाई, कोकणातली.
बरं. आत्ता कुठे राहता तुम्ही?
बोपोडी.
घर स्वतःच आहे, भाड्याचं आहे?
स्वतःचं.
त्या घरामध्ये किती वर्ष झालं राहताय?
आता आमच्या सासूबाईंनी ते घेतलं होतं लग्नानंतर, त्यांचा पहिला मुलगा झाला तर तेव्हापासून राहतो, म्हणजे तीस चाळीस पस्तीस वर्ष.
मोहिते कुटुंब कुटुंबामध्ये सुवासीन स्त्री वगैरे कोण वारलेली आहे का?
सुवासीन म्हणजे वारली माझी सासू, सासूची सासू ती मोहिते आडनावाचं होतं, आणि एक मुलगी पण होती.
मोहिते आडनाव होते ना?
अजून कोण वारले?
ही चुलत सासू जी आहे ना तिची मुलगी, म्हणजे ती लवेला दिली होती, त्यांचं सरनेम
त्यांचं मोहिते आडनाव आहे का?
नाही नाही
नाही ना, मग सोडून. मोहिते कुटुंबामध्ये वारलेत ना ते?
हां, त्या आधी सासूच्या म्हणजे सासूबाईंची जाव अशी मोहितेच होते.
सासूची सासू. बरं, त्यांचं पित्र कोण घालतं?
इथं पित्र हे लोक कोणी घालत नव्हते. माझ्या लग्नानंतर मी पित्र सुरू केलं, नाशिकला वगैरे जाऊन करून मग मी पित्र घालणं सुरू केलं. तिथं पित्र घालत नाही यांच्याकडे.
कारण की मोहिते कुटुंबामध्ये अधिक प्रमाणामध्ये जी काही सुवासीन स्त्री आहे, जी कोणी वारली आहे, हिचा जास्त करून पितृदोषाचा त्रास तुमच्या कुटुंबाला अधिक प्रमाणामध्ये आहे.
हां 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 अच्छा. हां
हा पहिला तुमचा उलगडा. काळकाई देवाची काय कोणाला घरामध्ये काय पूजा अर्चा?
आहे ना, सासऱ्यांकडे संचार होता, सासरे वारले, वार हो काकायचं.
काळकाईची, काळकाईचा जो काही मानपान आहे तो पूर्ण करून घ्यावा.
बरं.
साती आसऱ्याचं घरामध्ये कोणाला काय होतं?
माझ्याकडं संचार आहे, म्हणजे नाव घेऊन तर वारे येते त्यांचं साती असं ये हां.
साती आसऱ्याचं आहे का? मोहिते कुटुंबामध्ये साती आसऱ्याचा जो काय आहे त्यांचा मानपान सुद्धा सोडणं गरजेचं आहे.
बरं.
आता मुख्य गाव, तुमचं गाव कुठलं आहे?
रत्नागिरी, खेड, खोपी, शिरगाव, शिरगाव आहे.
भैरी भवानीचं पण तुमच्या इथे आहे का?
हां आहे, घरामध्ये आहे, त्यांचं पण नाव घेतलं जातं.
कुळ कुळदेवतेमध्ये भैरी भवानीचा पण तुम्हाला पूजा अर्चा आहे का?
आहे आहे, त्यांचं मग आत्ताच आम्हाला नाव कळालं दोन वर्षापूर्वी.
भैरी भवानीचा गावाला तुमचा जो काय आहे तो तिचा जो पूर्णत्व मानपान द्यावा, कारण की तिच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अर्धवट राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण करून घ्या, जेणेकरून कुळातले जे काही दैवत आहेत ती संतुष्ट राहून घरामध्ये जे काही आता चाललेले प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होण्यास मदत होईल.
आम
बोला, काय बोलत होता तुम्ही?
बहिरी भवानीचं आम्हाला खरं तर मानपान वगैरे माहीत नाही, आत्ताच आम्हाला दोन वर्षापूर्वी नाव कळाले तर ते सांगतात.
बरं, मानपान काय करायचं हे सर्व सांगेन मी.
ठीक आहे.
त्याला त्याच्या नावाने एखादी कुलदेवतेची ओटी भरून टाकावी.
त्याच्या त्याच्या आईवरून निघाला होता विषय, तर तो काय तसा विषय आहे का?
नाही, त्याच्या नावाने कुलदेवतेची ओटी भरून टाका.
आणखी एक अर्ज असा होता की मी रेल्वेमध्ये आता जॉबसाठी अप्लाय केलाय, तो माणूस करतो म्हणाले, पैसे घेऊन करणार आहे, ऋषिकेश खराते नाव आहे, तर त्याने मला म्हटलंय तीसपर्यंत होईल, तर माझं हे काम होणार आहे का? मी माझं माझ्या दिराचं भरले, बारक्या दिराचं, असं आम्ही पाच जणांनी मिळून भरलेलं आहे. तो तीसपर्यंत करणार म्हणतोय, होईल शंभर टक्के.
नाव काय त्याचं?
ऋषिकेश खराते, मंत्रालयात काम आहे.
किती पैसे भरले?
आत्ता पंचवीसच दिलेत, झाल्यानंतर आठ आठ लाख प्रत्येकी म्हटले, आम्ही पाच जणांनी भरले तसं.
नाही म्हटलं तरी अडीच ते तीन महिने जातील या कामाला.
यल्लम आहे सौंदतीची आणि खंडोबा पालेचा नाईकबा आणि तुळजापूर.
कुठली आहे? मुलगा हा रोज पितो का?
रोज डेली मला खूप टेन्शन आले ताई की माझ्या बहिणीचा मुलगा आता सात आठ महिने झाले दारूच्या ह्याच्यामध्ये एक्सपायर झाले तो तो पण त्याच्या वयाचाच होता, म्हणून भीती बसली मला खूप.
मग तुम्ही कोकटनूरमध्ये किंवा सौंदतीमध्ये जरी जाऊन असलात तरी चालेल.
हो, पण आता आम्ही दिवाळीला जाणार, चालेल ना?
एखादी पौर्णिमा किंवा अमावस्या धरा,
आत्ता
एक दोन महिन्यामध्ये जसं.
हां, दिवाळीमध्ये म्हटलं तर चालेल, दिवाळीमध्ये करेल त्याला मी, म्हणजे सौंदती तिथे जाऊनच ना.
नाव काय तुझं?
शीतल गायकवाड.
आडनाव? पहिला प्रश्न काय आहे?
मी आजारी पडते मी सारखं, असं का होतंय? नवराही आजारी, मी पण आजारी.
नवऱ्याचं नाव काय?
अजित गायकवाड.
संपूर्ण पुढचा प्रश्न.
की मी असं रूम केलं की मला असं काय होतंय सारखं की रूम खाली करत होते, माझं कुठं असं स्थायिक बसून द्यावा.
पुढचा प्रश्न.
ते माझं मागचं ऋण जे झालंय ना आता ते दुकानासाठी माझं ऋण जावं मागचं आणि माझं कुठेतरी स्थायी बसा दुकान बसावं, कुठेतरी काम लागावं, माझ्या नवऱ्याला कामधंदा लागावं, यश मिळावा.
काम लागावं.
अद्य सर्वज्ञं रक्षितं देहि प्रत्यक्षं सर्वकार्यातं देहि विषयावरून म्हणा किंवा कुठल्या जागेवरून म्हणा किंवा कुठल्या घरातल्या गोष्टींवरून.
असं तर सध्या काही नाहीये.
तिच्या तिच्या भावकीकून नाही झालेलं, तिच्या मावशीचं नाव पण गायकवाडच आहे बघा.
कारण की कुळातून जी काही लोक आहेत ह्यांच्याकडून थोडासा बाहेरचा प्रभाव तुझ्या नवऱ्याकडून अधिक दाखवत आहे, जेणेकरून त्या व्यक्तीने घरामध्ये बसून राहावं किंवा त्या व्यक्तीने कोणतेही कामं करू नयेत किंवा त्या व्यक्तीला अधिक प्रमाणामध्ये आजारपण यावं याकरिता थोडासा बाहेरचा प्रभाव करण्यात आलेला दिसतो तुझ्या मिस्टरांना.
हम्म. हां, माझ्या सासरच्या इकडून का?
हिचा बी देव नीटनेटका हो ताई, हे लेकरू कुजायला लागलंय नुसतं माझं.
लय त्रास होतोय मला असं, मलाही असं भास झाल्यासारखं होतंय सारखं.
नाव काय तुझं?
शीतल.
गायकवाड ना?
हा, शीतल गायकवाड.
वारं वगैरे आहे का तुला कुठलं?
वार सटवायचं येते.
अजून?
अजून तर नाही, पण आता अजून तर नाही आहे कोणते.
काळूबाई किंवा येडाईचं वारं कधी आलंय का?
नाही.
येणारी पुढची दोन वार सुद्धा येऊ शकते. त्यासाठी वाऱ्यांसाठी साधना आणि वारं मोकळं करून घ्यावं लागेल.
हो का? कोणते वार येते?
येणाऱ्या पुढची कोणी येऊ शकतं, जगदंबेच्या हातात येतं, तुझ्या आणि माझ्या हातात नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न.
अं, पैशाची समस्या आहे.
अद्य रक्षानुष्ठे प्राप्ताना महालक्ष्मी देवता अभ्यंगम रक्षानुष्ठेनं प्राप्तेषु अद्य सर्व कार्यातं रक्षतु देनं सर्व कार्यातं लक्ष्मीवृद्धी कार्य अनुष्ठित ज्ञानं पुरपुर स्वाहा. पुढचा प्रश्न.
अं, मुलींचं जे सांगितलं होतं की तिच्या पोटामध्ये जी गाठ आहे तिचं ते निवारण होण्यासाठी आणि दोघींचं भविष्यामध्ये म्हणजे काय अडचण असेल तर ते दूर करायची.
मुलीचं नाव काय आहे?
हे अं, मुलीचं नाव आहे रिद्धी माकुडे आणि छोटीचं नाव आहे सिद्धी माकुडे.
रिद्धी सिद्धी माकुडे.
हो.
कोणाच्या पोटामध्ये गाठ आहे?
अं, सिद्धी.
नेमकं काय होतं तिला?
अं, त्रास होत नाही आहे, फक्त सोनोग्राफी एम आर I केलं आहे तर ते गाठ दाखवले आम्हाला. पिरियड्स वेळेवर येत नाही तिचे.
अनुष्ठेय कार्यातं रक्षानुष्ठेय प्राप्तानां सर्व कार्यातं रक्षतु प्राप्तेषु कार्यवाचातु लोकवाचातु ज्ञानं. पुढचा प्रश्न.
मिसेस जे आहे ते ते पगारवाढीसाठी जे काम आहे ते काम आणखी चांगल्या प्रकारे पोस्ट वाढावी तिची, पगार व चांगला वाढावा याच्यासाठी.
मिसेसचं नाव काय आहे?
स्मिता माकुडे.
स्मिता माकुडे. ईश रक्षानुष्ठेन प्राप्तानां कार्यवाचातु ज्ञानं योगवाचातु सर्वज्ञं रक्षानुष्ठेन प्राप्तानां सर्व कार्यातं रक्षानुष्ठेय ज्ञानं योगवाचातु ज्ञानं. पुढचा प्रश्न.
प्रश्न एवढाच आहे.
बरं, पहिला प्रश्न होता की तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये यश प्राप्त व्हावं आणि तो धंदा व्यवस्थित चालावा.
हो, वृद्धी व्हावी.
बरं, किती वर्षापासून राहताय तिथे?
तेवीस.
अष्टलक्ष्यम योगम देही प्राप्तानां सर्व कार्यातुम वास्तुकार्यातुम वास्तुरक्षण अष्टदेही प्राप्तानां नमस्ते.
बाहेरची काय अडचण वगैरे आहे का आम्हाला?
ते सर्व बघते मी, त्यासाठी चाललंय.
बरं, ठीक आहे.
घरात की तुमचे जे काही दैवत वगैरे इथेच आहेत का गावाला?
इथेच आहे.
अष्टलक्षम योगम देही प्राप्तानां सर्व रक्षण सर्व कार्यातुम देही योगवाच्यातुम देहिनं कार्यवाच्यातुम देही योगवाच्यातुम सर्व रक्षण. पित्र का कोण आहेत?
पित्र नाही,
म्हणजे तुमचे जे कोणी वारलेत असे कोण आहेत?
वडील आहेत.
वडील. अजून?
चुलते आहेत, आजोबा,
योगानुष्ठलक्ष योगातून देही प्राप्तातून सर्व रक्ष सर्व कार्यातून रक्ष.
चुलती माझी.
व्यवसायामध्ये किती दिवसापासून त्रास होतोय हा असा?
त्रास म्हणजे लॉकडाऊनपासून जास्त त्रास, म्हणजे आता बघा ते लॉकडाऊन पाच सात वर्ष झाले असतील, पाच पाच.
चार पाच वर्षापासून. सर्व रक्ष. सर्व.